हॅलो, मी अपूर्वा, Hungry Mind Recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आता खूप आवळ्याचा सीझन चालला आहे, म्हटलं चला आवळ्यापासून काहीतरी आपण बनवूया. आज मी एकदम औषधी असं आवळ्यापासून च्यवनप्राश बनवणार आहे. आवळा तर सहज लहान पोरं असं खात नाही, तुम्ही असा च्यवनप्राश त्यांना बनवून दिला तर ते खूप आवडीने खातील. चला तर पाहूया हा आवळ्याचा च्यवनप्राश कसा बनवायचा. इथे मी अर्धा पाऊण किलो आवळे घेतलेले आहेत. तर हे आपण आधी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण याला कुकरमध्ये टाकून याच्या तीन शिट्ट्या घेऊन आपण ते उकळून घेणार आहोत, म्हणजे ते शिजतील पण. तीन शिट्ट्या याला भरपूर झाल्या शिजण्यासाठी. यामध्ये आपण त्याच्या आवश्यकतेनुसार आपण पाणी टाकू. इथे मी दोन दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. यानंतर आपण याला याच्या तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपण इकडे हे गॅसवर कुकर ठेवून घेऊया. त्यानंतर मी दुसऱ्या साईडला इथे मी थोडंसं खजूर घेतलेलं आहे. हे पण आपण त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे स्वीटनेससाठी किंवा खजूर पण आपल्या शरीरासाठी चांगले असतात, त्यासाठी आपण त्याला टाकणार आहोत यामध्ये. याच्यामध्ये मी थोडंसं त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ते थोडं सॉफ्ट होण्यासाठी ठेवूयात गॅसवर. एकदम पाच एक मिनटं ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या कुकरच्या शिट्ट्या तर झालेल्या आहेत, आवळे आपले शिजलेले आहे. तर ते थंड होईपर्यंत आपण इथे मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. त्यामध्ये मी थोडेसे मिरे टाकून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण तमालपत्र टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी लवंग घेतलेलं आहे आणि सगळ्यात शेवट मी इथे दालचिनी घेतलेली आहे. हे सगळे खडे मसाले आपण यामध्ये पाच ते आठ मिनिटापर्यंत चांगले रोस्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा फ्लेवर आहे तो छान येईल. त्यानंतर हे सगळे खडे मसाले आपण मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहे, त्याची एक पावडर बनवून घ्यायची आहे. आणि त्या वाटताना त्यामध्ये मी थोडीशी वेलची पण टाकलेली आहे. इथे आपले आवळे मी का कुकरमधून काढून घेतलेले आहे. हे आवळे आपण यातल्या ना बिया सेपरेट करूया. हे शिजल्यावरती लगेच त्यातल्या बिया अशा वेगळ्या करू शकतो आपण.
अशा पद्धतीने त्या बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. या बिया काढल्यानंतर मी ते आवळे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर यामध्ये मी थोडंसं आलं टाकलेलं आहे आणि जे आपण खजूर आहेत ना ते आपण गरम केले होते ते खजूर पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे आपण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण बारीक असं पेस्ट बनवून घ्यायची आहे. बाकीचे सगळे आवळे आपण याच पद्धतीने ते पेस्ट बनवून घेणार आहोत. त्यानंतर मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे मोठी, त्यामध्ये आपण एक दोन चमचे तूप टाकून घेणार आहोत. तूप आपलं विरघळल्यानंतर आपण जी पेस्ट बनवून ठेवलेली होती आवळ्यांची ती आपण त्या तुपामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि हे छान आपण हे तुपामध्ये ते परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला आपल्याला थोडंसं आटवायचं आहे, त्याच्यासाठी हे भरपूर म्हणजे अर्धा तास तरी आपण गॅसवर ठेवून घ्यायचं आहे ते. त्यानंतर त्यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत. गूळ याच्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की गूळ त्याच्यामध्ये एकदम मेल्ट झालेला आहे. हे आपल्याला म्हणजे त्यातलं मॉइश्चर सगळं काढून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपण ते आटून घ्यायचं आहे. आणि म्हणजे आटता आटता ना त्याचा कलर पण बदलून जाईल, तोपर्यंत आपल्याला त्याला आटवायचं आहे. आणि त्यानंतर आपण हा मसाला बनवला होता तो त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. तुमच्या चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, कमी जास्त असेल तर. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि याला आपण छान सतत आपण ते मिक्स करत करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की त्याचा कलर किती चेंज झालेला आहे आणि ते भरपूर प्रमाणात आटलं पण आहे, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने आपण कंटिन्युअस ते हलवत राहायचं आहे. हे आपला इथे आपला च्यवनप्राश बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान त्याचा कलर आलेला आहे आणि तो आटला पण गेलेला आहे.
अशाच नवनवीन स्वादिष्ट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Hungry Mind Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.